नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं या उत्कर्ष इन्स्टिट्यूटच्या ऑनलाईन तासिकेमध्ये. बघा, आपण आज जो काही पेपर झालेला आहे अंगणवाडी पर्यवेक्षिका, तर त्यामध्ये कोणत्या स्वरूपामध्ये प्रश्न आजच्या शिफ्टमध्ये विचारण्यात आलेले होते तर त्याचा आपण विश्लेषण बघणार आहोत. बघा, आज आपण जो काही दोन शिफ्टमध्ये पेपर झाला, पहिल्या आणि दुसऱ्या शिफ्टमध्ये, तर ते नेमकं कोणत्या पद्धतीचे प्रश्न नेमकं कोणत्या कोणत्या विषयाला अनुसरून विचारलेले आहेत तर त्यांचं आपण विश्लेषण बघूया. बघा, सर्वात महत्त्वाचं गणित आणि बुद्धिमत्ता, त्याच पद्धतीने जे काही तुमचे कॉम्प्युटरवरचे प्रश्न असेल, त्यानंतर पोषण अभियानच्या संबंधित प्रश्न असेल, तर त्या प्रश्नाचं स्वरूप नेमकं कशा संबंधित होतं, कसं होतं, तर ते आपण चर्चा करणार आहोत. सर्वांना गुड आफ्टरनून. चला, सेशनची लिंक जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करायची आहे, जेणेकरून ज्यांचे पेपर अंगणवाडी पर्यवेक्षकांचे बाकी असेल तर त्यांनी आवर्जून ही जी काही चॅनलची लिंक आहे तर तुमच्या मित्रांपर्यंत आवश्यक पोहोचवायची आहे. तर पहिले आपण सुरुवात करू की गणित आणि त्यानंतर बुद्धिमत्ता, आणि त्याच्यानंतर आपण बघणार आहोत की मराठी आणि इंग्रजीचे जे काही प्रश्न आहेत तर ते नेमकं कोणत्या स्वरूपामध्ये विचारण्यात आलेले होते. तर बघा, सर्वात महत्त्वाचं बघा, जी काही गणिताची जी लेवल आहे तर गणिताच्या लेवलमध्ये थोडेसे जे काही मोस्ट ऑफ प्रकरण आहे तर त्या प्रकरणाला थोडी वाढ झालेली आहे. तुम्हाला बघा, गणितामध्ये सर्वात महत्त्वाचं काळकाम वेग याच्यावर प्रश्न विचारलेला आहे. काळकाम वर्क वेग म्हणजेच टाइम अँड वर्क आपण असं म्हणत असतो, बरोबर आहे. तर बघा, मी तुम्हाला त्या दिवशी जे काही पेपरचं अनालिसिस सांगितलं होतं तर तुम्हाला निश्चित बोललो होतो की काळकाम वेगावर प्रश्न येऊ शकतो आणि त्या स्वरूपाचा प्रश्न सुद्धा तुम्हाला देखील आलेला होता. त्याच्यानंतर बघा, तुम्हाला महत्वपूर्ण ऍव्हरेज म्हणजे बघा प्रत्येक शिपला सरासरीवर प्रश्न ठेवलेला आहे, म्हणून सरासरीवर सुद्धा प्रश्न होते. पुन्हा कशावर प्रश्न होते बघा, गणिताबद्दल मी तुम्हाला सांगतो. बघा, एक ट्रेंड नवीनच वाढवला आहे त्यांनी, पर्सेंटेजवर प्रश्न विचारलेला आहे. आतापर्यंत कोणी जेवढ्या काही शिफ्टमध्ये पेपर झालेले आहेत तर त्यांनी काही बोललेलं नव्हतं की पर्सेंटेजवर वगैरे प्रश्न आलेले आहेत, पण तुम्हाला टक्केवारीवर म्हणजे पर्सेंटेजवर सुद्धा प्रश्न आलेला आहे. सरासरी वेग विचारला होता, अगदी बरोबर, तुम्हाला सरासरी वेग विचारला होता असा तुम्हाला प्रश्न केलेला सरासरी होते, बरोबर आहे. सर आज मॅथ आले होते आणि थोडे वरची लेवल होती, हो बरोबर आहे, कारण पर्सेंटेज वगैरे जे आहे तर त्यांनी थोडी लेवल वाढवली होती. त्याच्यानंतर बघा, तुम्हाला लसावी आणि मसावी याच्यावर सुद्धा प्रश्न आलेला आहे. कोणीतरी बोललं होतं लसावी आणि मसावीवर कसा प्रश्न होता, त्यांनी मला सांगितला. दोन संख्येचा गुणाकार दिला होता बोलले होते आणि त्याच्यानंतर एक संख्या दिली होती. दोन संख्येचा गुणाकार इतका आहे आणि एक संख्या इतकी आहे तर दुसरी संख्या शोधा असं तुम्हाला प्रश्न विचारण्यात आला होता. तर तो एकदम बेसिक पॅटर्न होता जो लसावी आणि मसावीमध्ये तुम्हाला विचारण्यात आलेला होता. टक्केवारीमध्ये एकदम नॉर्मल प्रश्न होते, ऍव्हरेजवर आणि काळकाम वेगवर एक खूप नॉर्मल प्रश्न होते. तर हे सर्वात महत्वाचं करून जायचं. मिश्रणवर प्रश्न होते. हे बघा, हे जे काही मिश्रण आहे, मिक्सचर आपण त्याला म्हणतो, तर मिश्रणावर सुद्धा प्रश्न आलेले होते. ऍक्च्युली हा टॉपिक खूप थोडा पर्सेंटेजशी निगडीत आहे, म्हणून तुम्ही पर्सेंटेज ज्यावेळेस हाताळाल त्यावेळेस तुम्ही मिश्रणाची सुद्धा तयारी करावी, म्हणजे प्रश्न सोडवायचे. जसं की बघा दूध आणि पाण्याच्या जे काही गुणोत्तर आहे तर ते आहे पाचास तीन, त्याच्यामध्ये एवढे लिटर पाणी टाकलं आणि नवीन गुणोत्तर किती होईल, तर असे प्रश्न तुम्हाला या याच्यावर तुम्हाला विचारण्यात येतात, बरोबर. तर हे असा जो काही पॅटर्न होता तर तो होता गणिताचा. बुद्धिमत्तेमध्ये सर्वाधिक जास्त प्रश्न मला सांगण्यात आले की नाते संबंधावर, म्हणजेच कशावर, रिलेशन, ब्लड रिलेशन, हा नाते संबंधावर तुम्हाला प्रश्न विचारण्यात आलेले आहे. आता नाते संबंध प्रत्येक शिफ्टलाच विचारत आहे, लक्षात घ्या, प्रत्येक शिफ्टलाच नातेसंबंध आहे. तुम्ही जर पहिला पेपर जर दिला असाल अंगणवाडी पर्यवेक्षिकेचा तर याच्यावर कमीत कमी तीन ते चार प्रश्न आलेले होते असं विद्यार्थ्यांचं सांगणं होतं, बरोबर. त्याच्यानंतर बघा ह्या लेवल होता तुमचं गणित आणि बुद्धिमत्ता बद्दल, बरोबर आहे. सरासरी असेल, टक्केवारी असेल, काळकाम वेग असेल, त्यानंतर लसावी आणि मसावी असेल आणि मिश्रणाचे असेल. नातेसंबंध हे बुद्धिमत्तेमध्ये आहे. तुम्हाला काही मला वाटते अक्षर मालिका, संख्या मालिका वगैरे काही प्रश्न होते का, तर माझा फर्स्ट शिफ्ट आहे, बरोबर आहे. बरा, तुम्हाला जर कोणते प्रश्न आठवत असेल तर निश्चित तुम्ही मला इथं सांगायचे आहे कमेंट्स बॉक्समध्ये. रेशिओ प्रिपरेशन होतं, म्हणजे बघा तुम्हाला गणितामध्ये बघा सर्वात महत्वाचं गुणोत्तर आणि प्रमाणवर सुद्धा प्रश्न होते असं म्हणणं आहे. जवळजवळ बघा प्रत्येक टॉपिकवर तुम्हाला प्रश्न विचारण्यात येत आहे, बरोबर आहे. त्या दिवशी रेल्वेचा प्रश्न होता, आज गुणोत्तर प्रमाणवर प्रश्न टाकलेला आहे, बरोबर आहे. नंबर सिरीज हार्ड होते. बुद्धिमत्तेमध्ये जर पाहतो म्हटलं तर बघा तुम्हाला संख्या मालिका होते असंही म्हणत आहे, बरोबर आहे. आणि संख्या मालिका सोबतच अक्षर मालिका असं सुद्धा असेल असं मला वाटतं. त्याचं कारण सांगतो बघा, प्रत्येक तुम्हाला शिफ्टमध्ये सर्वाधिक जास्त रिलेशनवर, त्यानंतर संख्या मालिकेवर आणि त्यानंतर काय अक्षर मालिकेवर असे प्रश्न तुम्हाला आलेले होते, बरोबर आहे. अक्षर मालिकेचे सुद्धा प्रश्न होते. उसाचा आर्थिक दर किती बरं किती आहे, जीके बद्दल बोलू आपण, जीके बद्दल. नंबर सिरीजवर बघा, नंबर सिरीजवर तुम्हाला दोन प्रश्न आलेले होते, बरोबर. किती, दोन प्रश्न. चला, हे होतं गणित आणि बुद्धिमत्तेचं पॅटर्न, बरोबर आहे ना. हे होतं अक्षर मालिकेचे पण दोन प्रश्न होते. बरं, हे बघा संख्या मालिका, त्याच्यानंतर काय अक्षर मालिका, दोन प्रश्न होते. तुम्ही व्यवस्थित पद्धतीनं संख्या मालिका आणि अक्षर मालिका हे प्रकरण हाताळा, म्हणजे तुम्हाला बघा तिथं गेल्याच्या नंतर ते प्रश्न पटकन सुटले पाहिजे. असा पॅटर्न होता गणित आणि बुद्धिमत्तेचा. तर सर्वात महत्वाचं बघा उद्या तुम्हाला काय विचारू शकते, उद्या तुम्हाला रेल्वे गाडीचे प्रश्न विचारू शकते, म्हणजे ट्रेनवर आधारित प्रश्न येऊ शकतात, बोट आणि प्रवाहावर आधारित प्रश्न येऊ शकतात. आता तुम्हाला इथं टक्केवारी टाकलं, उद्या ते लेवल वाढवली तर तुम्हाला प्रॉफिट लॉस म्हणजे खरेदी आणि त्याला आपण नफा आणि तोटा असं म्हणत असतो, नफा आणि तोट्यावर सुद्धा प्रश्न विचारू शकतात. आता तुम्हाला आज गुणोत्तर प्रमाणावर प्रश्न टाकला, उद्या पार्टनरशिपवर प्रश्न टाकेल. म्हणून बघा जे काही टॉपिकशी निगडीत प्रश्न आहे तर टॉपिकशी निगडीत प्रश्नाचा व्यवस्थित पद्धतीने तुम्ही सराव करा. उद्याचा ज्यांचा पेपर आहे, परवा ज्यांचा पेपर आहे, हे टॉपिक एकदा आणि त्या टॉपिकशी रिलेटेड जे काही टॉपिक असतील तर त्या टॉपिकचा अभ्यास व्यवस्थित पद्धतीने तुम्हाला करून जायचं आहे.
बरोबर, नळ आणि टाकी. हो, हे बघा काळकाम वेगाशी संबंधित पाईप अँड सिस्टर्न्स म्हणजेच काय, पाण्याची टाकी आणि नळ, हे सुद्धा तुम्हाला उद्या करून जायचं आहे. हे होतं गणित आणि बुद्धिमत्तेचं. आता आपण काय करू की नेमकं आपण याचं विश्लेषण बघू का जीके मध्ये नेमकं काय विचारण्यात आलं बघा, किंवा आपण पहिले असं बघू की मराठी व्याकरणामध्ये आणि इंग्रजी व्याकरणामध्ये नेमकं काय काय विचारण्यात आलं. मराठीमध्ये बघा वाक्याच्या प्रकारावर प्रश्न टाकलेला होता. बघा वाक्याच्या प्रकारामध्ये केवळ वाक्यावर प्रश्न होता असं तुम्हाला म्हणणं होतं. केवळ वाक्याला बघा साधे वाक्य शुद्ध वाक्य म्हटलं जातं. मग तुम्हाला कोणताही वाक्याच्या प्रकारावर प्रश्न आला तर तो तुम्हाला सुटायला पाहिजे. रमेशचा समानार्थी शब्द विचारण्यात आला होता, अगदी बरोबर. रमेश म्हणजे विष्णू वगैरे वगैरे आहे का नाही, तर जे तुम्हाला पर्यायपैकी असेल ते तुमचं उत्तर असेल, पण रमेशला तुम्हाला समानार्थी शब्द तुम्हाला विचारण्यात आलेला होता, हा लक्षात घ्या. त्याच्यानंतर बघा एका जणांनी सांगितलं की जखड, ए लक्षात घ्या, जखड या शब्दाला तुम्हाला विरुद्धार्थी शब्द विचारण्यात आलेला होता. जखड म्हणजे याच्या विरुद्धार्थी काय होते, जे की फार सोपे आहे, बरोबर आहे की नाही. अजून कशावर प्रश्न होते तुम्हाला सांगायचं आहे. मराठी याच्यामध्ये तीन प्रश्न मला आलेले आहे. केवळ वाक्यावर एक प्रश्न होता, समानार्थी विचारला होता रमेश या शब्दाचा आणि जखड या शब्दाला विरुद्धार्थी शब्द विचारलेला होता, बरोबर आहे. पुन्हा जर कोणाला काही आठवत असेल का नेमकं या स्वरूपाचे प्रश्न होते तर तुम्ही निश्चितच मला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायचं आहे. बघा हे होतं आपल्या मराठीची जी काही पद्धत आहे विचारण्याची ती. तर आता इंग्रजीमध्ये तुम्हाला काय विचारण्यात आलं बघा, इंग्रजीमध्ये तुम्हाला अँटोनिम्स आणि त्याच्यानंतर बघा सिनोनिम्स तुम्हाला विचारण्यात आले होते. त्याच्यानंतर बघा तुम्हाला आजच्या घडीमध्ये पॅराजंबलवर सुद्धा प्रश्न आडलेले होते. त्याच्यानंतर आज पॅसेज होता का? पॅसेज हो, पॅसेज सुद्धा होता. बघा इंग्रजीमध्ये तुम्हाला प्रत्येक शिपला पॅसेज सुद्धा विचारत आहे, लक्षात घ्या. आणि पॅसेजवर नेमके किती प्रश्न आहे निश्चित हे तुम्ही तिथं व्यवस्थित पद्धतीने बघायचं. त्याच्यानंतर बघा पॅराजंबलवर तर आलेच होते. त्याच्यानंतर बघा दोन प्रश्न होते प्रिपोजिशनवर. हा दोन प्रश्न कशाचे होते? प्रिपोजिशनवर. म्हणून बघा तुम्हाला जे काही शब्दाच्या जाती आहे तर ते सुद्धा करणे अत्यंत महत्वाचं आहे. आतापर्यंत तुम्हाला शब्दाच्या जातीवर प्रश्न दिसला नाही, प्रिपोजिशनवर वगैरे पॅराजंबल, पॅसेज, अँटोनिम, सिनोनिम्सवरच प्रश्न होते. पण आजच्या या शिफ्टमध्ये तुम्हाला प्रिपोजिशनवर सुद्धा प्रश्न विचारलेले आहेत. म्हणून तुम्ही शब्दाच्या जाती ज्या इंग्रजीमध्ये आहे तर त्या सुद्धा व्यवस्थित पद्धतीने तुम्हाला करायच्या आहे. मराठी पण पॅसेज होता, बघा मराठीचा पण पॅसेज होता असं म्हणायचं आहे, ज्याला आपण उतारा म्हणू. आणि या उतारावर नेमकं किती प्रश्न होते हे मला माहित नाही, पण उतारा विचारण्यात आलेला होता असं म्हणताय. मराठी वाक्प्रचारावर सुद्धा प्रश्न आलेला आहे असं म्हणत आहे. तर बघा तुम्हाला जे काही शब्दसंग्रह आहे तर शब्दसंग्रह सुद्धा व्यवस्थित पद्धतीने पाठांतर करायचे आहे आणि वाचून जायचे आहे. नेमकं जे काही TCS ने आतापर्यंत जे काही एक्झाम कंडक्ट केलेले आहे तर ते TCS ने झालेले जे काही पीवायक्यू आहे तर ते नेहमी वाचण्याचे प्रयत्न करा, निश्चित तुम्हाला प्रश्न. भावार्थ दीपिकाचा अर्थ विचारला होता. बघा तुम्हाला माहिती आहे तो ग्रंथ भावार्थ दीपिका बद्दल, हे भावार्थ दीपिका कोणी लिहिलं, बरोबर आहे की नाही, हे तुम्हाला माहिती पाहिजे. आणि याचा अर्थ काय होतो हे सुद्धा तुम्हाला माहिती असणे गरजेचं आहे, बरोबर आहे. चला पुन्हा काय विचारलं होतं सांगा.
भावार्थ दीपिका म्हणजेच ज्ञानेश्वरी, बरं अगदी बरोबर. उतार्यावर पाच प्रश्न होते बघा. चला अजून कोणते प्रश्न होते मराठीमध्ये इंग्रजीमध्ये सांगायचं आहे. अँटोनिम्स, सिनोनिम्स, पॅराजंबलवर दोन प्रश्न होते, लक्षात घ्या. आजच्या शिफ्टमध्ये पॅराजंबलवर हे तुम्हाला दोन प्रश्न आलेले होते. त्याच्यानंतर प्रिपोजिशनवर सुद्धा दोन प्रश्न आलेले होते. हा, म्हणून लक्षात ठेवा, शब्दाच्या जाती तुम्हाला व्यवस्थित पद्धतीने कराव्या लागतील. असं स्वरूप होतं इंग्रजी आणि आपल्या मराठी व्याकरणाच्या बद्दल, बरोबर आहे. विदर्भ विभाग स्थापन याच्याबद्दल काय प्रश्न विचारला होता? उद्देश विचार उद्देश विस्तार विचारला होता. बरं, म्हणजे बघा तुम्हाला वाक्य पृथक्करण नावाचा जो काही घटक आहे तर तो घटक विचारला होता. मी नेहमी सांगतो वाक्य आपली ज्यानं सिरीज व्यवस्थित पद्धतीनं पीवायक्यू ची बघितली असेल तर त्याच्यामध्ये मी तुम्हाला वाक्य पृथक्करणाचा प्रत्येक पीवायक्यू मध्ये प्रश्न घेत होतो. त्याचं कारणच असं होतं, कारण जे काही आता आगामी जे काही पर्यवेक्षिकेचे पेपर सुरू आहे तर त्याच्यामध्ये वाक्य पृथक्करणाशी निगडीत वाक्य प्रकार वाक्य ते तुमचं वाक्याच्या प्रकारावरशी निगडीत जे काही प्रश्न आहेत तर ते प्रश्न नेहमी विचारण्यात येतात, म्हणून ते प्रश्न प्रत्येक शिफ्टला आहेच, बरोबर आहे. चला तपशील विरुद्धार्थी तुम्हाला प्रश्न विचारण्यात आला होता. सहकार विद्या कॉलेज बुलढाणा आहे, बरं बघा हे होतं आपलं कशाचं मराठी आणि इंग्रजीचं असं अॅनालिसिस म्हणजे तुम्हाला पेपरचं स्वरूप होतं. आता बघा आपण बघणार का तुम्हाला सर्वात महत्वाचं कम्प्युटरवर म्हणजे संगणक आणि त्याच्यानंतर बघा तुम्हाला संगणक आणि त्याच्यानंतर सर्वात महत्वाचं तुम्हाला जे काही जीके जीएस मध्ये विचारण्यात आलं होतं आहे का नाही, तुमचं ते पोषण अभियानाशी वगैरे रिलेटेड, बरोबर आहे, आयसीडीएस च्या कायद्याशी रिलेटेड, तर ते तुम्हाला विरुद्धार्थी म्हण विचारली होती, बरोबर आहे. बाल हक्क अधिनियमावर पाच प्रश्न होते, अगदी बरोबर बघा. आणि जे काही विचारण्याची शैली होती बघा, आजचं जे काही संगणकावर विचारण्याची शैली होती बघा मी तुम्हाला सांगतो, कॉम्प्युटरमध्ये तुम्हाला बघा सीपीयू वर प्रश्न होते आणि जे काही संगणकाचे आजच्या या शिफ्टला पेपरला प्रश्न आले होते तर ते संपूर्ण प्रश्न अवघड होते असं बोलणं बोलत आहे, बरोबर आहे. मनीवर प्रश्न होते, बाल हक्क अधिनियमावर प्रश्न होते, बरोबर आहे का नाही? बरं, सीपीयू वर प्रश्न होते. त्याच्यानंतर तुम्हाला बघा डीपीआय चा फुल फॉर्म विचारण्यात आलेला होता. संगणकाच्या निगडीत जे काही डीपीआय आहे तर त्याचा तुम्हाला फुल फॉर्म विचारण्यात आला होता. आणि त्याच्यानंतर बघा इनपुट डिव्हाइस, आता नेमकं मी तुम्हाला त्या दिवशी सुद्धा सांगितलं होतं, बरोबर आहे, इनपुट डिव्हाइस आणि आउटपुट डिव्हाइस संगणकाचे कोणते आहे हे तुम्हाला सांगितलं होतं त्या दिवशी. आणि तसंही आपलं जे काही मॅरेथॉन लेक्चर होत होतं तर त्या मॅरेथॉन लेक्चरमध्ये सुद्धा तुम्हाला कम्प्युटर बद्दलची काही इनपुट आणि आउटपुट डिव्हाइसची माहिती तुम्हाला दिलेली होती. त्यानंतर बघा कम्प्युटर लेवल जी आहे तर थोडी हार्ड होती असं त्यांचं म्हणणं होतं. जे काही कम्प्युटरची प्रश्न विचारण्याची जी काही लेवल आहे तर ती थोडी कशी होती, हार्ड होती. आता इथून ज्यांचे पेपर सुरू आहेत तर त्यांनी थोडं डीप वाचून जायचं आहे, थोडं डीप त्यांच्या आतमधलं नॉलेज घेण्याचे प्रयत्न करायचे.
घरगुती हिंसाचारवर दोन प्रश्न होते म्हणते. रिजनिंग खूप कमी होतं, बरं रिजनिंग खूप कमी होतं परंतु मॅथमॅटिक्स जास्त होतं, कारण सरासरी असेल, गुणोत्तर प्रमाण असेल, काळकाम वेग असेल, शेकडेवारी असेल, आहे का नाही, त्याच्यानंतर मिश्रण असेल, म्हणजे मॅथमॅटिक्सवर जास्त फोकस आहे, बरोबर आहे, लक्षात घ्या. हे होतं तुमचं संगणकाच्या बाबतीमध्ये अशा प्रश्नाचं स्वरूप. जीके जीएस मध्ये बघा मी तुम्हाला काय काय विचारलं ते सांगतो. बघा तुम्हाला विचारलं maharashtra आणि भारताच्या लोकसंख्येमध्ये फरक, असं काहीतरी आलेलं होतं असं सांगितलं. maharashtra आणि भारत यांच्या लोकसंख्येमध्ये काय फरक आहे, बरोबर आहे की नाही, याच्यावर तुम्हाला एक प्रश्न विचारण्यात आलेला होता, म्हणजे हा प्रश्न भूगोलाच्या निगडीत होता, तुम्हाला माहिती असणे गरजेचं आहे. त्याच्यानंतर बघा तुम्हाला नगरपंचायत कलम, हा नगरपंचायत कलमीवर एक प्रश्न तुम्हाला आलेला होता, पंचायत कलमावर एक प्रश्न होता. मग तुम्हाला बघा नेहमीच नगरपंचायतची कलम असेल, ग्रामपंचायतची कलम असेल, आहे का नाही, maharashtra मध्ये जे काही पंचायत राज आहे त्याच्यावर कलम असेल, त्यांचं जे काही माहिती आहे तर ती माहिती तुम्हाला व्यवस्थित पद्धतीनं करून जायची आहे. त्याच्यानंतर बघा शाहू महाराजावर प्रश्न होता एक, हा छत्रपती शाहू महाराज, हा शाहू महाराजावर एक प्रश्न होता, लक्षात ठेवा. एक प्रश्न प्रत्येक शिफ्ट मध्ये कोणत्या ना कोणत्या समाज सुधारकावर एक प्रश्न येत आहे. गेल्या भागामध्ये महात्मा ज्योतिबा फुले यांच्यावर प्रश्न आला, त्याच्यानंतर महर्षी धोंडो केशव कर्वे यांच्यावर सुद्धा तुम्हाला कालच्या याच्यामध्ये प्रश्न दिसला आणि आज बघा शाहू महाराज यांच्याबद्दल प्रश्न आलेला आहे. उद्या तुम्हाला बघा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असेल, गोपाळ गणेश आगरकर असेल, विनायक दामोदर सावरकर असेल किंवा इतर तत्सम समाज सुधारक आहे, तर हे जे काही समाज सुधारक आहे, सोशल वर्कर्स आहे, तर यांच्याबद्दलची माहिती अपेक्षित आहे तुम्हाला येणं, बरोबर आहे. त्याच्यानंतर सर्वात महत्वाचं बघा पोस्को ऍक्टवर प्रश्न आलेला होता. कशावर? POCSO act. मग तुम्हाला बघा या ऍक्ट मध्ये नेमकं हा ऍक्टची वैशिष्ट्ये, हा ऍक्ट कधीपासून लागू झाला, नेमकं या ऍक्टचा उद्देश काय आहे, याच्यामध्ये काही कलम्स येतात का, हे संपूर्ण तुम्हाला माहिती असणे गरजेचं आहे. जे काही लेवल आहे तर आता थोडी थोडी लेवल कशी होत जाईल प्रश्न विचारण्याची वाढत जाईल. का बरं वाढत जाईल? कारण तुम्हाला प्रश्नाचं स्वरूप माहिती पडत आहे, म्हणून बघा जी काही लेवल आहे तर लेवल थोडी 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 काय होणार, वाढणार आहे, बरोबर आहे की नाही. तर पोस्को ऍक्ट तुम्हाला माहित पाहिजे नेमकं कोणत्या वर्षी आहे. त्याच्यानंतर तुम्हाला विचारला होता बघा जे जे ऍक्ट बद्दलची माहिती, हा कशाबद्दलची, जे जे ऍक्ट. आता नेमकं हे जे जे ऍक्ट कशी कधीचा आहे, कशाशी रिलेटेड आहे तुम्हाला माहिती पाहिजे. त्याच्यानंतर सर्वात महत्वाचं बघा पॉलिटीवर म्हणजे राज्य घटनेवर दोन प्रश्न विचारण्यात आले होते आणि राज्य घटनेवर दोन्ही प्रश्न तुम्हाला कलम क्रमांक तेवीस आणि कलम क्रमांक चोवीस वर विचारण्यात आलेलं होतं. मग कलम क्रमांक तेवीस आणि कलम क्रमांक चोवीस कशाशी संबंधित आहे, कोणतं कलम नेमकं चौदा वर्षाखालील मुलांना, बरोबर आहे का नाही, कामावर ठेवण्यास, धोकादायक ठिकाणी कामावर ठेवण्यास बंदी घालते, मग याच्यामधलं कोणतं कलम आहे, हाय का नाही, आपण कोणाकडून मजबुरीनं काम करून घेऊ शकत नाही, हाय का नाही, बळजुबरीने काम करून घेत नाही, तर याच्यातलं कोणतं कलम सांगते, तर हे कलमा सुद्धा तुम्हाला व्यवस्थित पद्धतीने माहिती असणे गरजेचं आहे. त्याच्यानंतर पुन्हा तुम्हाला कशावर, पैसा सिद्धांतावर तुम्हाला प्रश्न विचारण्यात आला होता. पैसा सिद्धांत, हा नेमकं पैसा सिद्धांत कशाशी रिलेटेड आहे, तर हे सुद्धा तुम्हाला माहिती असणे गरजेचं आहे. असं जीके जीएस चं पॅटर्न होतं. पुन्हा तुम्हाला सांगतो जीके जीएस मध्ये काय होतं बघा, त्याच्यानंतर बघा पोषण दोन मध्ये कोणकोणते घटक असतात हे तुम्हाला विचारण्यात आलेलं होतं. पोषण टू, पोषण टू मधले जे काही घटक आहे तर ते नेमकं कोणकोणते घटक, प्रश्न जे रिलेटेड आहे प्रश्नाशी संबंधित. बाल न्याय कायदा अगदी बरोबर कळसुबाई शिखर विचारण्यात आलं म्हणते. एफ आर चा शोष विरुद्धचा हक्क विचारला होता सर. बरं, पोषण टू च्या निगडीत होते. त्यानंतर बघा बेटी, बघा त्यानंतर बेटी बचाव बेटी पढाव. आता हा जो प्रश्न आहे तर हा प्रश्न प्रत्येक शिफ्ट मध्ये विचारण्यात येत आहे, पण नेमकं जो काही विचारण्याची शैली आहे त्यांची तर ती शैली कशी आहे, वेगवेगळी आहे. म्हणून सर्वात महत्वाचं बघा बेटी बचाव बेटी पढाव, बेटी बचाव बेटी पढाव. तुम्ही बघा याच्यावरचे जे काही प्रश्न आहे रिलेटेड मध्ये तर थोडं फोकस करा त्या योजनेवर, आहे का नाही. तर या योजनेवर सुद्धा प्रश्न आलेला होता, नेमकं योजना कधीची आहे, बेटी बचाव बेटी पढाव, बरोबर आहे की नाही. तर ही योजना कधीची आहे, त्यांची उद्दिष्टे काय आहे हे तुम्हाला माहिती असणे गरजेचं आहे. त्याच्यानंतर बघा पोषण अभियानशी रिलेटेड, पोषण अभियान रिलेटेड तुम्हाला प्रश्न विचारण्यात आलेले होते. म्हणजे तुम्हाला सर्व हे जे काही आहे तर हे सर्व आपल्या मॅरेथॉन सेशन मध्ये बऱ्याच गोष्टी कव्हर झालेल्या होत्या, बरोबर आहे. त्यानंतर बघा बाल हक्क संरक्षण कायदा, आता हे तर तुम्हाला प्रत्येक शिफ्टलाच येत आहे आणि हे प्रत्येक शिफ्टला येणारच आहे. बाल हक्क बाल संरक्षण कायदा, बरोबर आहे का नाही. तर हे प्रत्येक शिफ्टलाच आहे, तर म्हणून तुम्ही लक्षात ठेवायचं प्रत्येक शिफ्ट मध्येच आहे. तर थोडं डिफिकल्ट माहिती आपण घेण्याचे प्रयत्न करायचे. मूलभूत कर्तव्यावर प्रश्न होता, बरं गोदावरी नदीवर सुद्धा प्रश्न होता, फंडामेंटल राईट्सवर प्रश्न होता म्हणताय, बाल न्याय कायद्यावर सुद्धा प्रश्न होते. हं बरं, मूलभूत कर्तव्यावर ई सी सी डे, गोदावरी नदी TCS ची लाडकी आहे, बरं बरं. maharashtra त पाऊस पडण्यासाठी कोणते वारे, अगदी बरोबर, त्याच्यावर सुद्धा प्रश्न होते म्हणतात. बरेच प्रश्न होते तुम्हाला या जीकेवर. त्यानंतर बघा एक प्रश्न असा विचारण्यात होता की पोषण ट्रॅकरची सुरुवात कधीपासून झाली. पोषण ट्रॅकर एक अप्लिकेशन आहे आणि या ऍप्लिकेशनची सुरुवात नेमकं कधीपासून झाली विचारण्यात आलं होतं. तर ही ऍप्लिकेशनची जी काही सुविधा आहे तर मला वाटते एक मार्च दोन हजार एकवीस पासून ते पोषण ट्रॅकर सुरू झालं होतं. तर अशा पद्धतीचा जे काही स्वरूप आहे तर ते तुमच्या अंगणवाडी पर्यवेक्षिकाच्या याच्याशी संबंधित होतं. अजून जर तुम्हाला काही प्रश्न जर आठवत असेल तर निश्चित तुम्ही काय करायचं, पोषण ट्रॅकरची कधी सुरू केले असा प्रश्न होता, अगदी बरोबर. पुन्हा बघा कसे प्रश्न होते तर मराठीबद्दल रमेशचा समानार्थी शब्द हा अगदी बरोबर रमेशचा ते मी आपण घेतलेलाच आहे. अजून कसे प्रश्न होते तुम्ही मला सांगायचं. कोणाचा उद्या पेपर असेल तर त्या विद्यार्थ्यांना निश्चितच त्याचा फायदा होईल. घरगुती हिंसाचार झाल्यास तक्रार कोण करू शकतो असा प्रश्न होता. बरं, maharashtra त पाऊस पडण्यासाठी नैऋत्य वारे असतात.
इंदिरा गांधी सहयोग योजना, बरं याच्यावर सुद्धा प्रश्न आलेला होता. बरेच प्रश्न आपण याच्यामध्ये कव्हर केलेले आहे. सर्वात महत्वाचं जे काही पॅटर्न आहे विचारण्याचा, तर बघा ते काही पॅटर्न आता हा बदललेला नाही आहे. तुम्हाला पोषण टू वर प्रश्न नेहमीच दिसतात, बेटी बचाव बेटी बचाव बेटी पढाव वर सुद्धा नेहमीच प्रश्न आहे, पोषण अभियानावर दररोज प्रश्न येत आहे, बाल संरक्षण कायद्यावर तर हररोज प्रश्न येत आहे आणि पोषण ट्रॅकरवर आज प्रश्न आलेला आहे. म्हणजे तुम्ही काय करायचं, हे वाचून जायचं व्यवस्थित, थोडं याच्यापेक्षा डिफिकल्ट म्हणजे आतमधलं नॉलेज घेण्याचा प्रयत्न करा. आणि जे काही आपलं मराठी आणि गणित आहे, गणितावर जास्त फोकस करा. हे बघा गणितामध्ये जे काही विचारण्याची ट्रेंड आहे, तर बघा तुम्हाला बुद्धिमत्तेपेक्षा गणितामध्ये आजच्या या शिफ्टमध्ये पेपरला जास्त प्रश्न आलेले होते, लक्षात घ्या. त्याच्यानंतर बघा काळकाम वेग असेल, सरासरी असेल, टक्केवारी, लसावी मसावी मिश्रण. म्हणजे उद्या तुम्हाला माहिती आहे का काय विचारू शकते, उद्या थोडी डिफिकल्ट लेवल टाकू शकते तुम्हाला. याच्यामध्ये बघा वयवारीचे प्रश्न टाकून देऊ शकतात, हा लक्षात घ्या. आता काळकाम वेगाशी निगेटिव्ह म्हटलं तर पाण्याची टाकी आणि नळ याच्यावर सुद्धा प्रश्न टाकू शकतात. त्याच्यानंतर बघा रेल्वे, रेल्वे आणि अंतर हे हे व्यवस्थित करून जायचं, याच्याशी रिलेटेड बोट आणि प्रवाह आहे का नाही, बोट व प्रवाह हे जे काही टॉपिक आहेत तर ते व्यवस्थित आपण करून जायचे आहे. नातेसंबंध आहे, घड्याळावर किंवा दिनदर्शिकेवर प्रश्न नव्हते, पण सर्वात महत्वाचं रिलेशनवर तुम्हाला दोन दोन तीन तीन प्रश्न तुम्हाला विचारण्यात आले तर ते प्रश्न तुम्हाला सोडवता आले पाहिजे, बरोबर आहे. चला तर आपण आजच्या तासिकेमध्ये बघा गणित जास्त होते म्हणतात, तर गणितावर थोडा फोकस करा आणि व्यवस्थित पद्धतीने तुम्ही तो पेपर सोडवायचा. ओके, चला तर आपण आजच्या तासिकेमध्ये बघा पहिल्या शिफ्टमध्ये आणि दुसऱ्या शिफ्टमध्ये जे काही आज झालेला पेपर आहे तर ते नेमकं प्रश्नाचं स्वरूप कशा पद्धतीचं होतं तर ते आपण अभ्यासलं. आता बाकी जो काही शिफ्ट येणार आहे तर त्याचं निश्चित आपण विश्लेषण बघणार आहोत. चला तर जास्तीत जास्त सेशनची लिंक तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा, म्हणजे जेणेकरून उद्या परवा आगामी काळामध्ये ज्यांचे काही अंगणवाडी पर्यवेक्षिकेचे पेपर बाकी आहे तर त्यांना सुद्धा नेमकं प्रश्नाचं स्वरूप माहिती पडलं पाहिजे. अशा अशा स्वरूपाचे प्रश्न येत आहे तर निश्चितच चॅनलची लिंक त्यांच्या मित्रांपर्यंत सुद्धा शेअर करायची आहे. उद्या आपण उद्या सर उद्याच्या पेपरला काही तास बाकी आहे फक्त आणि मॅथवर फोकस करणार. बरं, आतापर्यंत तुमचं मॅथ व्हायला पाहिजे होतं तरी पण तुम्ही वरवर नजर फिरून जायची आणि सोडवायचं. ओके, तर आता आपण इथं थांबूया, पुन्हा भेटूया आपण लगेच आपल्या ऑनलाईन तासिकेमध्ये. Good bye.